ओ गुरुदादा, कुठे चालले?
काय रे करणे? अरे गावात चाललोय भाजी घेऊन विकायला. भाजी उपटली म्हणलं घरातला किराणा पण संपलाय, तेवढंच भाजी विकून काही पैसे येतील, त्याच्यातून किराणा भरून आणतो घरातला.
हा. आयला आयडिया तर भारी आहे. मी येऊ का मग? मला काही काम नाही.
चालतंय चल मग.
चला.
हा.
ए भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
नमस्कार प्रेक्षकांनो, व्हिडिओ तर बघतातच तुम्ही, पण चॅनल सबस्क्राईब केला नाही अजून, तेवढा चॅनल सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद. ए चला भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, चला हिरवीगार भाजी, चला 10 रुपयाला गड्डी घ्या, चला घ्या. अरे व्यवस्थित पाणी मार रे.
हा चालेल.
ए, चला घ्या भाजी, शेपू आहे, चुका आहे, कोथिंबीर आहे, चला घ्या. ओ आयुष वहिनी, अहो भाजी घेऊन जा ना.
काय रे गोळ्या, कशी दिली?
हे बघा कोथिंबीर आहे, 10 रुपयाला गड्डी दिली.
अरे वा, भाजी भारी गड्या गोळ्या.
हा शेपू आहे, चुका आहे, घ्या.
घ्या नाही आता माझ्याच रानात आहे, उलट तुम्हाला ही खपली ना तुमची, माझ्या रानातली काही आणा तुम्हाला. आणि कशी?
बर बर ठीक आहे.
हा चल येऊ का?
हा या.
ए भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
चला चला गर्दी करा लवकर, चला या भाजी घ्या.
अरे ताजा माल खावा रे, ताजा ताजा.
चला हिरवागार माल आहे रे.
कशी दिली रे भाजी?
ए प्राजू ये, 10 रुपयाला गड्डी दिली. कुठले देऊ? शेपू देऊ, चुका देऊ?
10 रुपयाला?
हा.
एवढी महाग?
अगं माग कशाची, 10 रुपयाला तर लावली फक्त.
अरे काल तर बाजारात 3 होत्या 10ला.
अगं ते बाजारात होत्या, हे आता ताजी उपटून आणलेली भाजी.
अशीच होती. जाऊ दे, मी बाजारातूनच घेते.
अगं, प्राजू
बोल दादा, एवढं जर स्वस्त मागितले आहो, आपलं बी बियाण्याचा खर्च तरी वसूल करावं.
हाना राव करण्या, कसं व्हायचं राव,
कसं करायचं शेतकऱ्याने?
अवघड आहे.
बरं जाऊ दे, आवाज मारा.
ए घ्या भाजी, घ्या भाजी.
10 रुपये, 10 रुपये घ्या, घ्या ना 10 रुपये,
हा चांगली घ्या.
ताजी आहे.
करण, काय करतो रे इथं?
हा. गुरुदादा संग आले ती भाजी विकायला.
भाजी विकतोय का?
हा.
हॅलो.
सरपंच घ्या भाजी, कोथिंबीर.
चांगली आहे भाजी.
हा मस्त.
गोळ्या केवढ्याला गड्डी रे?
10 रुपयाला गड्डी लावली.
10 रुपयाला.
हा.
गोळ्या, तुला असं नाही वाटत का रे जरा महाग लावली म्हणून?
हो सरपंच, अहो 10 रुपयामध्ये भेटतंय काय आता? हा? आता साधं हॉटेलमध्ये जरी गेलो वडापाव खायला तर 15 रुपये जाते, आणि पिझ्झा बर्गर तर जातंय 150-200 रुपयाला, आणि तिथं रुपया कमी करीत नाहीत.
अरे गोळ्या, ते सगळं कळतंय मला. मी पण तुझ्यासारखा शेतकरीच आहे रे.
हा मग.
आता ते एवढं सगळं पिकवायला किती कष्ट करावं लागतात मला चांगलं माहिती आहे.
मग घ्या, मग 10 रुपयाला तर लावली.
सरपंच, कपड्याच्या दुकानात गेल्यावर तिथं काय आपण 1 रुपया तरी कमी करतो का? हा, तिथं म्हणून त्या किमतीला घ्यावं लागतं आणि
नाही ना रे बाळा,
हा.
इथं डायरेक्ट निम्मा भाव कमी करता राव.
मी कुठं म्हणलं कमी करा, मी फक्त म्हणलं गड्डी केवढ्याला.
अहो
बर घ्या सरपंच, 10 रुपयाला लावली. घ्या.
हा चालतंय चालतंय.
माणसं येतात, आम्ही 10 सांगितलं की द्या 10ला 3 आणि 10 10ला 2 आणि
हा,
हा, हेच चालू आहे सकाळपासून.
अशी करतात राव. हा.
लोक अशीच आहे बाबा, काय सांगायचे. एक काम कर, चांगली तजेलदार कोथंबीर आहे, काय करतो माहिती का, मस्त कोथंबीरच्या वड्या बनवतो आणि खातो.
हा. चालेल.
दर आहे 20 रुपये.
हा.
हा
हा.
हा.
तर येऊ का?
हा.
हा. दाखवा. हो दादा, 5-25 खपले का हो?
हम्म. कशाच्या 5-25, 10-15 कापल्या असत्या.
काय गोळ्या, कशी दिली कोथिंबीर?
पिंटू शेट घ्या, 10 रुपयाला गड्डी दिली, घ्या चांगली. हे बघा गड्डी बघ किती मोठी.
ताजा माल आहे.
हा बघा किती मोठी दुडी बघा.
10 रुपयाला
घ्या.
काय गोळ्या राव, अरे इथं 10ला 2, 10ला 3 चालू आहे आणि तुम्ही म्हणता 10ला गड्डी आहे.
अरे तुषार, 10ला 2 आणि 10ला 3 कुठं भेटतात का तरी?
काय भेटा त्यात नसन.
काय लागला.
अरे ते शिळा माल असतो, ह्यो आत्ता उपटून आलाय ताजा ताजा रानातून.
हा.
नाही, तुम्ही मला फसावता का पिंटू शेटला?
पिंटू शेट, त्याच्यात काय फसवायचं आलंय तवा? इन मिन 10 रुपयाला तर लावली, त्याच्यात काय फसवणार अजून तुम्हाला?
हा.
अरे काय 10 रुपये, 10ला 2 द्या चला.
पिंटू शेट रेट काय करू नका, 10 रुपयाला एक गड्डे लावली, फार तर फार 15 रुपयाला 2 घेऊन जा बुवा.
अरे राहू दे, धर.
पिंटू शेट अहो, नको नको पिंटू शेट ऐका.
अरे असू दे. ए दुसऱ्या उचल चल.
ए दुसऱ्या नको नको अहो, पिंटू शेट ते परवडतच नाही राव आम्हाला.
ए गोळ्या, अरे सोड. परवडत काय नाही, बरोबर परवडत आहे, चल रे.
परवडत आहे त्याला काय
पिंटू शेट
बोल दादा, असं जर कमी भावात नाही आलं तर कसं होईल? आता काय करायचं मग?
आता काय, जसं गिऱ्हाईक येईल तसं विकून टाकायचं. आता तसं बी ठेवून ते खराब होईल, मग त्यापेक्षा कमीत कमी जे भेटते ते तर मोकळे करून घेऊ ना पैसे.
शेतकऱ्याचं कसं झालंय, इकडं आड तिकडं वीर, मध्ये शेतकऱ्याचं मनाने पिकावा तर हे भेटत नाही, आणि नाही पिकलं तर महागाई वाढते.
अवघड आहे.
खत काय स्वस्त आहे का?
हा ना, खर्च तर करावाच लागतं खाता पाण्याचा. कारण ते काय परवडलं नाही बघ भाजी तरी.
आता काय, आता आपल्या हातात आहे का ते?
गोळ्या, अरे वा, संपली काय भाजी सगळी?
ऐकू. हा संपली ना.
अरे वा वा, चांगला फायदा झाला का नाही मग?
कशाचा आयुष्य वहिनी फायदा, काय फायदा नाही झाला.
काय रे?
का?
कोण येतंय 10 रुपयाला दोन गड्ड्या मागतंय, कोण येतंय 5 रुपयाला एक गड्डी दे म्हणतंय. कसं परवडायचं?
हा, ते हाय गड्या, शेतकऱ्यांचं का असंच होतं.
हा म्हणलं तेवढंच भाजी विकून पैसे येते, घरातला किराणा भरीन. पण काय इनमिन सगळ्या भाजीचे झाले 100 रुपये. आता 100 रुपयामध्ये काय किराणा आणायचा सांगा? साधे साखर घ्यायला गेलं तर साखर 40 रुपये किलो, गोड तेल जातंय 120 रुपयाला पिशवी.
हम्म.
काय किराणा आणायचा मला सांगा त्याच्यात?
अरे असंच आहे बाबा, शेतकऱ्यांचं आयुष्य काय सोपं नाही. लोकांना बोलायला सोपं आहे, शेतकऱ्याला काय लागतंय तवा, पण हे कुणाला माहिती.
हा ना.
मग
अहो पण सगळ्यात वाईट वाटतं ते पिंटू शेटच.
का?
अहो पिंटू शेट सारखा माणूस एवढ्या पैशावाला, त्यांनी भाजीचा रेट करावा का?
हा. अरे बापरे.
अहो 10 रुपयाला दोन गड्डे घेऊन गेला.
दोन.
हा परवडत नाही म्हटलं तरी जबरदस्तीने घेऊन गेले.
हे असंच असत.
आता ते पिंटू शेटला काय कमी सांगा बरं? हा?
मग तेवढं आहे.
बापूची एवढी पुण्याई म्हणून गावात मिरवतय, पैसा पाणी डामाडोलात वागत आहे गावामध्ये, आणि असं करीत आहे बा.
नको तिकडे पैसे घालवायचे आणि शेतकऱ्याच्या वेळेस असं करायचं.
हा
आणि 10 रुपये काय त्याला लई नाही.
ते आहे म्हणा. जा. ए गोळ्या, मी काय म्हणते, पिंटू शेट एवढे मोठे राजकारणी आहेत, त्यांनी तरी अशी शेतकऱ्याच्या मालाची आहे ना किंमत नव्हती करायला पाहिजे, हाय का नाही?
काय?
अरे शेतकऱ्याची व्यथा त्यांनी तरी जाणून घ्यायला पाहिजे होती ना.
हा.
मी काय म्हणते, पिंटू शेटला आपण धडा शिकवला पाहिजे, त्यांना पण शेतकऱ्याची जाण झाली पाहिजे का नाही? मी ना एक आयडिया सांगते तुम्हाला, ऐक.
काय सांगा? आय,
ओके,
जमत.
एक नंबर आयडिया जमत.
जमतंय ना?
हा.
मग चला, तुम्ही बी जा, मी बी जाते.
चाल
चालतंय चला.
चला.
चाल.
हा पिंटू शेट, कोथंबिरीच्या वड्या एक नंबर झालत्या बघा.
हा मग कशी चव होती खतरनाक.
तुम्ही होते नाही तर तिथं 20 रुपये दिले असते त्याला, 10 रुपयात गंमत झाली का नाही?
नाही ते बरोबर आहे, म्हणून तर तुमच्यासारखे कार्यकर्ते मी जवळ ठेवले आहेत.
<laughs>
एक तर आपल्याला काय शेतीतलं माहित नाही, त्याच्यावर मग तुझ्यासारखे कार्यकर्ते असले बरं पडतं.
हा
पिंटू शेट काय चाललंय?
हा काय नाही, निवांत बसले आयुष्य.
हा का?
हा अगे काय काम आहे मग आता कसं आहे, आमच्या का नाही सप्ताह ना पाणी, मग आता जे सप्त्यातले ती लोक बसतात काम करत, आम्ही बसतो आपला थोडं रिकाम टेकडं करत.
काम बिम? मला काय म्हणायचं पिंटू शेट, सांगू का?
हा.
आता तुम्ही एवढे मोठे राजकारणी, गावात कसं तुमचं रिकाम टेकडे राजकारणी असं नाव नको पडायला.
हम्म. हम्म.
मला काय म्हणायचंय, तुम्ही आहे ना काहीतरी ना व्यवसाय चालू करा. म्हणजे कसं, हे बघा, थोड्या दिवसांनी इलेक्शन लागणार आहे, मग तुम्हाला पैसा पाणी लागणच ना. तसं बापूंची पुण्याई तर आहेच तुमच्या बरोबर, पण तरी थोडंफार तुमचं लागन.
हम्म, हम्म.
नाही तर उद्या लोक काय म्हणत्यान, बापूंनी कमवून ठेवलंय आणि पिंटू शेट आहेत उधळायला, असं होईल ना. अहो राजकारणात इलेक्शनला तुमचं स्वतःच पण अस्तित्व असू द्या ना, पैसा पाणी फिरू द्या ना जरा तुमचा पण.
मुद्द्याचं बोलले बरं का, मुद्द्याचं बोलले पिंटू शेट, मनाव घ्या तेवढं.
मग
आयुष्य शेवटी मुद्द्याच बोलणार, हुशार राहती.
हा हा
पण आयुष्य काय व्यवसाय करावा ग मी?
अहो मी काय म्हणते, तुम्ही आहे ना आता नवीन नवीन सुरुवात आहे ना, एक छोटासा व्यवसाय करा.
हा.
तुम्ही काय करा, आता गावात जा नाही तर शिरूरला जा, एक आहे ना मोबाईल घेऊन या आणि मग तो मोबाईल आणला ना, तो मोबाईल तुम्ही विका आणि मग तो मोबाईल विकला ना तुम्हाला दोन पैसे येतात.
हम्म हम्म हम्म.
परत त्याच्यातून परत दोन मोबाईल घ्या, परत ते विकले का परत त्याच्यातून अजून मोबाईल घ्या. म्हणजे कसं गुंतवणूक पण होईल आणि पुढे तुमचा व्यवसाय पण वाढत जाईल.
हा,
नंतर नंतर काय होईल, तुमचं असं मोबाईल शॉपीचं मोठं साम्राज्यच उभं राहील.
आयला हे आयडिया एकदम बेस्ट आहे एकदम बेस्ट.
हाय का नाही? मग पिंटू शेट राजकारणी आणि मोठे व्यावसायिक, काय तुमचा दरारा वाढन पिंटू शेट गावात.
सरपंचापेक्षा आपली मोठी हवा.
मग
लोक म्हणतात सरपंच को ट्रान्सपोर्ट आहे, मी म्हणेल माझ्याकडे मोबाईलचं साम्राज्य आहे.
मग म्हणजे असं छापच पडन तुमची.
छाप म्हणजे डायरेक्ट शिक्काच. चालते चालते.
करा तुम्ही चालू मग.
हा तुषार, आपण एक काम करू, लगोलग लगेच कामाला लागू, शिरूरला जाऊ, मस्त मोबाईल घेऊन येऊ आणि विकू.
चालेल चालेल.
हा जाऊ मग.
हा चला चला, तुम्हाला ऑल the best.
अरे thank you, तू एवढी मोठी आयडिया दिली मला.
हा करा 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 करा.
चल तुषार.
बस चला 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 चला, नवीन ऑफरचा लाभ घ्या. लेटेस्ट 5G phone फक्त आणि फक्त पिंटू मोबाईल शॉपिंग मध्ये.
ए शेट घाल मध्ये शेट घाल.
काय पिंटू शेट मोबाईल शॉपिंग मध्ये. चला चला, त्वरित त्वरित संपर्क साधा. या या या. अहो सरपंच या.
अहो काय पिंटू शेठ, नवीन मोबाईल घेतला काय?
घेतला नाही, विक्री चालू आहे फोनची.
मग फोनची विक्री चालू आहे?
हा,
अच्छा, म्हणजे नवीन व्यवसाय काय?
नवीन व्यवसायामध्ये आम्ही पदार्पण करतोय. भवानीचा टाइम आहे, घ्या फोन घ्या तुम्हाला.
फोन पिंटू शेठ नाही हो, मी आत्ताच घेतलाय, 2-3 महिने झाले फोन.
अहो तुम्हाला मी लोकाला 12,000 ला देणार आहे, तुम्हाला मी 11,999 रुपयाला देतो ना.
पिंटू शेठ ऑफर चांगली आहे तुमची, पण नको मला फोन.
हा हा
आणि तुम्हाला ना नवीन व्यवसायाच्या शुभेच्छा.
बर, शुभेच्छा द्या, पण आमच्या व्यवसायामध्ये घाटायला असा काही विचार करू नका.
हां, अजिबात नाही.
जाऊ मग, आम्हाला आमच्या का व्यवसायाची खोटी करू नका, जाऊ तुम्ही.
ठीक आहे, ठीक.
चल रे.
आयला सरपंचानी घेतला असता की फोन पिंटू शेट.
जाऊन दे, कसाला सरपंचाने घ्यायचं अगं उगा काय आपुसने जागली तर. चल
बरं जाऊ दे, चला.
तुषार, धर माझा हात दुखायला लागला, घेतो आता.
हा या या या, पिंटू मोबाईल शॉपिंग मध्ये या.
शेट घाल मधी शेट.
घालतो घालतो.
हा
या या या, पिंटू शेट मोबाईल शॉपिंग मध्ये या आणि एकदाचा फोन घेऊन जा रे कोणीतरी.
ओ पिंटू शेट, तुमच्या मोबाईलला गिराईक आहे.
काय मोबाईल गेले काय?
हा गोळ्याला घ्यायचंय.
कोण आहे? गोळ्या.
पिंटू शेट केवढ्याला दिला मोबाईल?
तशी मोबाईलची किंमत 12,000 आहे, पण तू आपल्या गावचा आहे म्हणून तुझ्यासाठी 11,999 रुपये.
5,000ला द्या.
5,000?
हा.
अरे माझी फोनची खरेदी 10,000 आहे, मला जायला यायला शिरूरला फोन आणायला खर्च झाला, याला 100 रुपयाची मिसळ चारली आणि तुला 5,000 ला देऊन मला कसं परवडणार रे?
नाही परवडायचं आहे का नाही?
मग
मला सांगा, शेतकऱ्याला परवडतं का हो त्याच्या मालाची किंमत दुसऱ्यांनी ठरवल्यावर?
हा?
म्हणजे आता
अहो सकाळी तुम्ही गोळ्याकडून भाजी घेतली का नाही? 10 रुपयाला 2 परवडले असेल का हो त्याला?
हा.
अहो त्या भाजीच्या माग ती जी तुम्ही पिकलेली आहे ती भाजी घेतली, त्याच्या माग खुरपणी, पेरणी, नांगरणी, त्या रानाला पाणी देणं, मजुरी, खत, औषध, ह्या सगळ्याचा खर्च शेतकऱ्याला पण असतो का नाही?
असतो.
मग
असतो असतो.
असं.
आता तुम्ही तुमच्या मोबाईलची किंमत करता, तुमच्या मोबाईलचा सगळा खर्च पकडून तुम्ही वर नफा ठेवता, मग तसं शेतकऱ्याला नको का हो? त्याच्या मालाचा योग्य तो त्याला किंमत भेटायला नको का? योग्य तो भाव व्हायला नको का?
नाही, बरोबर आहे आयुष्य तुझं, पण मला पण हे देताना परवडलं पाहिजे ना.
मग हा मग गोळ्याला पण तुम्ही गोळ्याकडून भाजी घेतली, गोळ्याला परवडलं का? शेतकऱ्याला परवडतं का सांगा ना?
पिंटू शेट, ह्या मोबाईलचे मालक तुम्ही आहे, म्हणून याची किंमत तुम्ही ठरवता. तसं शेतकरी पण त्यांनी पिकवलेल्या मालाचा मालक असतो ना, मग त्याला का अधिकार नाही त्यांनी पिकवलेल्या पिकाची किंमत ठरवण्याचा?
मग?
गोळ्या,
अहो पिंटू शेट, जगण्यासाठी शेतकऱ्यांनी पिकवलेली भाजी लागते. तुमचा हा मोबाईल नाही, त्यामुळे भाव करायचा असेल तर ह्या मोबाईलचा करा, शेतकऱ्याच्या भाजीचा नाही.
गोळ्या, लाख मोलाचं बोलला गाड्या, माझंच चुकलं. मी मगाशी तुझ्या शेतमालाचा भाव केला. आता मी इथून पुढं कुठल्याही शेतकऱ्याकडून भाजी घेतली ना, त्या भाजीचा भाव करणार नाही. हाय त्या भावात भाजी घेईन मी.
बरोबर आहे पिंटू शेट.
माझं डोळं उघडलं गाड्या तू. गोळ्या, हा मोबाईल माझ्याकडून तुला गिफ्ट, माझे डोळे उघडल्याबद्दल.
पिंटू शेट, ह्या गिफ्टची मला गरज नाही. तुम्ही फक्त शेतकऱ्यांना आहे ना त्यांच्या मालाचा योग्य भाव द्या. असे 10 मोबाईल आम्ही विकत घेऊ.